बघा, या ठिकाणी तुम्हाला काय दिसत आहेत? सहा पेन्सिल. आता यात गेम असा आहे की यातील फक्त एकच पेन्सिल हलवायची आणि उत्तर बावीस आलं पाहिजे. गेम समजला? फक्त एक पेन्सिल हलवायची, तिची जागा तुम्ही कशीही चेंज करू शकतात आणि उत्तर काय आलं पाहिजे? बावीस. कर सिद्धेश्वर प्रयत्न. फक्त एका पेन्सिलची जागा हलवायची आणि उत्तर बावीस. हा, कर यश. अकरा काही हे कशाचं चिन्ह केलंस? गुणिले अकरा गुणिले अकरा, अकराचा वर्ग काय येते?
एकशे एकवीस.
एकशे एकवीस. मग आलं का बावीस उत्तर? नाही. करा मग पहिल्यासारख्या जागी ठेवा ते पेन्सिल. हा, कर कुणाल. करा, विचार करा. उत्तर बावीस आलं पाहिजे आणि फक्त एका पेन्सिलची जागा चेंज करायची. मग कोणतीही करू शकतात तुम्ही. हां, काय झालं मग आता हे एक गुणिले एकशे अकरा होईल का रे बावीस उत्तर?
नाही.
नाही. कर कार्तिक प्रयत्न.
एकशे अकराच केलं.
हा, परत आणखीन एकशे अकरा झालं.
मी करू.
हा ईश्वरी, कर प्रयत्न. हा, व्हेरी गुड. बघा तिनं काय केलं, एकच पेन्सिल उचलली आणि याच्यापासून प्लसचं चिन्ह तयार केलं, म्हणजे अकरा अधिक अकरा म्हणजे काय आलं उत्तर? बावीस.
बावीस.
हो, तू पण बनवणार होता तसं, पण तिनं अगोदर तुझा नंबर केला.